The news line, अचूक वेधक.
कराड नगरपालिकेची निवडणूक सध्या अ, रंगतदार आलेली आहे आणि अनेक उमेदवार या ठिकाणी येऊन आपली उमेदवारी अर्ज भर उमेदवारी अर्ज भरत आहेत. याच अ, प्रभाग क्रमांक तेरा मधून अ, आशुतोष डुबल यांनी अ, उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अ, काय सांगतो?
मी भारतीय जनता पक्षातर्फे आज तेरामधनं अर्ज भरत आहे आणि आमच्या इथं गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून धंदा आहे. माझी ही चौथी पिढी या वॉर्डात मी या उद्योगधंद्यात आम्ही काम करतोय. तर येणाऱ्या काळात आदरणीय आमदार अतुलबाबा भोसले व भारतीय जनता पक्षाच्या मार्गदर्शनाखाली ह्या वॉर्डातील बरेच समस्या आहेत, त्यांना उत्तर देण्यासाठी व ते काम करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन या अपेक्षेनं ह्या पक्षातून मी अर्ज भरतो.
अशा कोणकोणत्या समस्या या वॉर्डात आहेत ज्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार?
बऱ्याच समस्या आहे. आज बघताय तुम्ही कराडमध्ये पार्किंगची व्यवस्था ही एकदम बिकट झालेली आहे. येणाऱ्या काळात अं, बाजारपेठा तुम्ही बघशील की कराड बाहेर पडण्याच्या ह्या टाईमवर आले आहेत की पार्किंग म्हणून बरेचसे उद्योगधंदे आज बाहेरच्या साईडला जात आहे. म्हणून येणाऱ्या काळात पार्किंग ही मुख्य समस्या ह्या भागात राहणार आहे. दुसरी गोष्ट, एम एस सी बीची S T line, L T line ह्याचीही समस्या वाढली आहे. ज्या पन्नास साठ वर्षापूर्वी लाईन टाकलेल्या आहेत आणि आता तुम्ही बघताय की वसाहत सगळ्या उंच उंच जात आहे, त्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम फेस फेस करत आहे. म्हणून ह्या दोन तीन गोष्टींवर, परत तेरामध्ये पूर रेषेचाही समस्या आहे, त्या गोष्टीवरही मी लक्ष घालणार आहे.
The news line, अचूक वेधक.